शेतकरी मित्रांनो, हे काय आहे? हा आहे davana. याला आमच्याकडे म्हणतात davana. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Upaj व्यापार मला फॉलो करा. शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे दवण्याच्या शेतीवर. तर हा एक औषधी वनस्पती शेती असून याला औषधात सुद्धा याचा यूज करतात. तसेच यापासून काही प्रकारचे सिंथेटिक प्रसाधन, तसेच याचा धार्मिक कार्यात सुद्धा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तसेच देवाला चढवण्यासाठी पण याचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर यापासून आपल्या शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारची आर्थिक मदत सुद्धा होते. याची लागवड ही बियाण्यापासून केली जाते. सर्वात प्रथम तुम्हाला बियाणे टाकावे लागते, त्यानंतर याची लागवड ही वाफ्यामध्ये केली जाते आणि त्यानंतर हे तीन महिन्याचे पीक असते. तीन महिन्याच्या पिकात हे खूप चांगल्या प्रकारे ग्रो होते आणि तीन महिने झाल्यावर याचं कार्य हे धार्मिक प्रसंगात सुद्धा केला जाते देवाला वाहण्यासाठी. त्याच प्रकारे याचं औषधी वनस्पती असून या औषधामध्ये सुद्धा याचं कार्य करत असते. तर तुम्हाला ही वनस्पती कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Upaj व्यापार मला फॉलो करा. धन्यवाद.